तुमची गावचे.
आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील टुनकी येथे. तर आपण जाणून घेणार बा हिंदवी जन क्रांतीचे संस्थापक अजय पाटील साळुंखे तर यांना यांना तडीपार केलं होतं. तर या संदर्भामध्ये का बा त्यांची आता जी ऑर्डर झाली आणि त्यांची का बा ते टुनकी गावात ते परत परत आले, तर या संदर्भामध्ये त्यांनी जे बीड गावामध्ये का बा ज्या लोकांना न्याय मिळवून दिला, तर या संदर्भामध्ये आणि तर त्यांनी कोणते कोणते कामं केले बा तडीपार असताना पाच जिल्ह्यातून असताना तरी सुद्धा त्यांनी कोणते कामं केले आणि काय केले, तर आपण संवाद साधणार आहोत. अजय पाटील आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहात. अजय पाटील, पहिला आपला परिचय.
या ठिकाणी मी अजय पाटील. गेल्या तीन महिन्यापासून मला हद्दपार करण्यात आलेलं होतं. हद्दपारीचं कारण या ठिकाणी सर्वांना माहीत आहे. आतापर्यंत जे या ठिकाणी महापुरुष अन्यायाच्या विरोधामध्ये लढले आणि त्यांचा आदर्श घेऊन, छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन आणि महापुरुषांचा आदर्श घेऊन आम्ही नेहमी अन्यायाच्या विरोधात लढत असतो. आणि ते लढत असताना ज्यांनी भ्रष्टाचार कमवून जी माया जमवलेली आहे, जे भ्रष्टाचारी राज्यकर्ते असतील, तसेच जे भ्रष्टाचारी अधिकारी असतील, यांच्या या ठिकाणी जे भ्रष्टाचार करण्यासाठी जे अडथळ या ठिकाणी आमचे आंदोलन ठरत होते आणि त्यामुळे आमच्यावर अनेक गुन्हे आंदोलनाचे दाखल होते, काही खोटे गुन्हे दाखल केलेले आंदोलनाचे आणि त्या माध्यमातून आम्हाला चार जिल्ह्यातून या ठिकाणी हद्दपार केलं होतं. परंतु माननीय विभागीय आयुक्त साहेब यांनी आमच्या हद्दपारीला स्थगिती दिलेली आहे आणि तसेच ती स्थगिती ज्यांनी मिळवून दिली, ज्यांनी आमची वकीलपत्र या ठिकाणी घेऊन त्यांनी जी वकील केली, ते ॲडव्होकेट योगेशजी जाधव या ठिकाणी त्यांनी चांगल्या पर पद्धतीने कम्युनिश कम्युनिकेशन करून अतिशय या ठिकाणी विभागीय आयुक्त साहेबांना या ठिकाणी सांगितलं की आंदोलनाचे सर्व गुन्हे आहेत आणि हे राजकीय सुरापोटी या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे आमच्या हद्दपारीला या ठिकाणी आता स्थगिती आली. परंतु आम्ही या तीन महिन्याच्या काळामध्ये जो महापुरुषांनी आपल्याला वारसा दिला, आणि तो वारसा जपत या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये मौजे तांदळा या गावी गेलो असता या ठिकाणी त्या शेतकरी कर्जमाफी असेल, नदीजोड प्रकल्पावरून शेतीला पाणी असेल, हमी भाव असेल, तसेच या ठिकाणी बीड जिल्ह्यातील पाण्याचा प्रश्न असेल आणि या प्रश्नांवरती या ठिकाणी आम्ही अन्नत्याग आमरण उपोषण केलं आणि त्या उपोषणामध्ये सर्व तांदळा ग्रामस्थ तसेच परिसरातील सर्वच या ठिकाणी नागरिक आणि सुजाण नागरिक आणि बीड जिल्ह्यातील सर्व पत्रकार, सर्व या ठिकाणी चळवळीतील कार्यकर्ते, हितचिंतकांनी या ठिकाणी तसेच संभाजीनगर येथून देखील सर्व ही टीम आलती. सर्वच या ठिकाणी त्यांनी सहकार्य करून या ठिकाणी ते न्याय मिळवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं आणि पुढे आम्ही हे करतच राहणार आहे. आम्हाला हद्दपारच काय, आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र सोडून चार जिल्ह्यातूनच काय, महाराष्ट्रात जरून जरी हद्दपार केलं तरी आम्ही आमचं या ठिकाणी चळवळीतील कार्य बंद पडू देणार नाही, पाडणार नाही. आणि आपण काल बघितलं असेल की नुसतं आम्ही अजय पाटील वैजापूरमध्ये येत आहे असं या ठिकाणी आमच्या छत्रपती शिवरायांच्या विचाराच्या मावळ्यांनी एक बॅनर झळकावलं आणि हजारोने या ठिकाणी आमच्या सोबत या ठिकाणी चळवळीतील कार्यकर्ते जोडले गेले आणि आमच्यासोबत या ठिकाणी वैजापूरमध्ये दाखल झाले. शेकडोनी गाड्या या ठिकाणी आमच्या ताफ्यामध्ये या ठिकाणी स्वखर्चाने या ठिकाणी त्या आल्या. आपण हे बघितलं असेल. म्हणजे थोडक्यामध्ये काय सांगायचं तर चळवळ मारत नसेल, तुम्ही व्यक्तीला मारू शकता परंतु तुम्ही चळवळ मारू शकत नाही, तुम्ही विचार मारू शकत नाही. आणि म्हणून या लोकांनी खेटावं परंतु चळवळीच्या लोकांसोबत नाही. कारण कुछ लोग जिंदा होके भी मरे हुए होते हैं और खूप मरके भी जिंदा रहते. आणि हे महापुरुष असतात आणि त्या महापुरुषांचा वारस घेऊन आम्ही या ठिकाणी बाहेर पडलेलो आहे. आणि म्हणून आमचा जो या ठिकाणी चळवळीचा मार्ग आहे हा संविधानाला धरून आहे, हा चळवळीचा मार्ग शांततेनं आहे. विनाकारण या ठिकाणी उद्गे उद्रेक यांना यांनी करायला लावू नये, नाहीतर अन्यथा अशा घटना घडतात की ज्या वेळेस कायद्याला न्याय मिळत नाही त्यावेळेस माणूस या ठिकाणी छत्र जे महापुरुष छत्रपती शिव भगतसिंग, राजगुरू सुखदेव, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, वीर वीरबंदा बैराग्याचे महाराणाचे प्रताप असतील, हे जे या ठिकाणी लढावे होऊन गेले आपण बघितले असेल, ते जसे लढले मग त्यांनी हत्यारं घेतले, वेळेप्रसंगी काय केलं हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. मग तशी अवस्था या ठिकाणी येते आणि विनाकारण या ठिकाणी चांगले लोकांना गुन्हा करण्यास या ठिकाणी प्रवृत्त खऱ्या अर्थानं हे भ्रष्टाचारी लोक करत असतात. काही भ्रष्टाचारी अधिकारी आणि काही भ्रष्टाचारी राजकीय, सर्वच या ठिकाणी राजकीय आणि सर्वच या ठिकाणी अधिकारी भ्रष्टाचारी नाहीत. काही राजकारणाचा आदर्श घ्यावा असे राजकारणी आहे आणि काही अधिकाऱ्यांचा आदर्श घ्यावा असे देखील या ठिकाणी अधिकारी आहेत, अशांचा आम्ही सन्मान करतो. परंतु जे या ठिकाणी स्वतःच्या खळगी भरण्यासाठी आणि स्वतःच्या या ठिकाणी धन आपलं गबाड सुरक्षित ठेवण्यासाठी जर ते या ठिकाणी आमच्यासारख्यांना या ठिकाणी डिवचत असेल आणि आम्हाला जर या ठिकाणी हद्दपारी असेल, कायद्याचा गैरवापर करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये जशास तसं उत्तर या ठिकाणी आम्ही द्यायला देखील सक्षम आहोत हे त्यांना या माध्यमातून सांगतो. आणि आमची जी हद्दपारी या ठिकाणी रद्द झाली ती ॲडव्होकेट या ठिकाणी या ठिकाणी जाधव साहेब, तर योगेशजी जाधव साहेब या ठिकाणी प्रॉपर आपल्या वैजापूर तालुक्यातील शिवूर येथील आहे. हल्ली मुक्काम या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हायकोर्टात ते प्रॅक्टिस करतात. तसेच या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्ते जसे की विभाग आयुक्त कार्यालय येथे एक आंदोलन झालं, त्या ठिकाणी संतोषजी गोरे, सोमनाथजी मो मोरे आणि अजयजी मोठे सावखेड गंगाधर या तरुणावर तीन जणांवर टाकेर चढल्यामुळे गुन्हा देखील दाखल झाला. तसेच या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये सर्व ठिकाणी वैष्णव भाऊ असतील सर्वच या ठिकाणी उपस्थित होते बहुसंख्येने आणि त्यामुळे देखील विभाग आयुक्त यांनी दखल घेतली. तसेच लोणीला देखील या ठिकाणी जाहीर निषेध आंदोलन झालं, अनेकांनी आंदोलन केले, फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर, व्हॉट्सअप याच्यावरती निषेध व्यक्त केला. असे अनेक या ठिकाणी काही असे की संभाजीनगर येथील लगान टीमचे कार्यकर्ते असतील, त्या ठिकाणी आमचे गणेशजी उगले असतील, या असे अनेक सांगता येतील की त्यांनी पत्रव्यवहार करून या ठिकाणी अजय पाटलांच्या
आपल्यासोबत हिंदवी जन क्रांतीचे जिल्हा अध्यक्ष वैष्णव भोवे, तर मग त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपला परिचय.
माझं नाव लक्ष्मण सीताराम वैष्णव आणि हिंदवी जनक्रांती सेनेचा मी प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करतो. आज या ठिकाणी मी एवढंच बोलेल की जे अजय पाटील यांना यश मिळालं म्हणजे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा हा विजय आहे, लोकशाहीचा विजय आहे. त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीशी उभा राहिली, त्यांच्यासाठी नि निदर्शन हे संभाजीनगरमध्ये ज्यावेळेस अजय पाटलाला तडीपार करण्यात आलं होतं, मला वाटतं पाच तारीख काहीतरी होती, ज्यावेळेस नोटीस आली त्यावेळेस त्यांच्या धर्मपत्नी अर्चना पाटील साळुंकेसह आम्ही कमीत कमी दोन पाचशे लोक त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी हजर झालो व त्या ठिकाणी निदर्शन केले, निदर्शन केलं, आंदोलन केलं. त्याचप्रमाणे त्यात काही असे एक दोन चार कार्यकर्ते एवढे भावनिक झाले, अजय पाटील जर आपले संभाजीनगरमधून चार जिल्ह्यातून त्यांना तडीपार करण्यात येते तर ते एवढे भावनिक झाले की ते पाण्याच्या टाकीवर देखील चढले होते. ते तिथून त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. परंतु काही काळ ते मला वाटतं दोन तीन घंटे ते चालल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी ताफा त्या ठिकाणी आला आणि त्यांनी विनवणी केली. विनंती केल्यानंतर त्यांना कुठंतरी थोड्या थोड्या वेळानं अर्चना पाटील साळुंके यांनी आदेश दिला का व वरून काही करू नका, खाली या, शांततेत त्यांना खाली घेतलं. परंतु ती तडीपारी ऑर्डर त्यांना पाच तारखेला काहीतरी आली आल्यामुळं त्यांना अक्षरशः आता कमीत कमी तडीपार झाल्यानंतर चार जिल्ह्यातून तडीपार करण्याचं काही काम नव्हतं.
जे त्यांचं जे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे शेतकऱ्यासाठी कामगारासाठी ते लढत असतात, तर हे चार जिल्ह्यामधून तडीपार का करण्यात आलं? तर याच्यात काहीतरी कुठंतरी पोळी भाजली किंवा राजकीय षडयंत्र असू शकतं आणि ते झालेलं असावं. परंतु जो न्यायव्यवस्थेचं जे आत्ताच अजय पाटील बोलले का न्यायव्यवस्था भक्कम आहे, आपल्या जे भारत देशाची न्यायव्यवस्था ही भक्कम आहे, तर त्यानुसार त्यांना लोकशाहीच्या मार्गाने आज तो न्याय योग्य दिशेनं मिळालेला आहे. आणि मी तेच म्हणतो का योगेशजी जाधव साहेब यांना देखील मी एक त्यांच्याशी माझं त्या दिवशी बोलणं झालं, तर त्यांनी खरंच जी अजय पाटलाची जी सत्य बाजू आहे ती भक्कम का दाखवली, कारण की अजय पाटील हे गोरक्षणासाठी लढले, त्यांच्यावर कुठलाही इतर जो गुन्हा आहे तो गुन्हा नाही, त्यांनी कुठं काय स्वतः भांडणं तडणं काही नाही. जे त्यांचे गुन्हे जे असतील ते शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या पीक विम्यासाठी किंवा त्यांच्या अनेक प्रश्नासाठी, त्यानंतर कामगारासाठी, गोरक्षणासाठी लढणारा व्यक्ती, आणि असे व्यक्ती मी म्हणतो पुन्हा जन्माला यावा, असेच व्यक्ती राहावा. आणि आज आपल्याला एक महाराष्ट्राला एक वाघ भेटला असं म्हणायला काही हरकत नाही मराठवाड्याला. तर अशा व्यक्तीच्या पाठीशी आपण सर्व मावळे म्हणून देखील राहावा, कारण की त्यांचे विचार देखील छत्रपती शिवरायांचे जे विचार आहे ते घेऊन चालणारे अनेक लोक जल जन्माला यावा आणि आपल्यासारखे मावळे देखील ते विचार घेऊन त्यांच्या पाठीशी उभा राहावा, हीच मी विनंती करतो. आणि आज आम्हाला खूप आनंद होत आहे, पूर्ण आमच्या छत्रपती संभाजीनगरला तर होतच आहे, पण मराठवाड्याला महाराष्ट्राचा देखील मोठा आनंद होत आहे. असे गोरक्षक त्यांच्या हातून गोरक्षणाचे कार्य हे सतत चालू राहावा हे मी त्यांना जय हिंद जय महाराष्ट्र विनंती करतो.
मला एक म्हणायचं असं आहे का बा आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये बा जे कुणबी प्रमाणपत्र आहे तर बा सगळ्याला लाभलं तर केवळ केवळ एक नेता असा आहे का अजय पाटलामुळे आपल्या जे झालं. आपण त्यांच्याशी दोन मिनिटं संवाद साधूया. अजय पाटील का बा तुम्ही जे गोरगरिबांना जे शिक्षणासाठी आज तुमच्यापासून बा कोणी कोणी डॉक्टर झालं कोणी का झालं याला ते प्रमाणपत्र जोडलं तर म्हणून सर सांगितलं यस ना आपली काय प्रतिक्रिया बा जरांगे पाटलाला तुम्ही आताशी धरून ते कुणबी प्रमाणपत्र शोध मोहीम चालू केली.
या ठिकाणी जरांगे पाटलांचं ज्यावेळेस आंदोलन चालू झालं त्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी आंदोलनामध्ये सक्रिय होतो. त्या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक त्या तेव्हा देखील आमच्याकडे अनेक गुन्हे दाखल झाले. या वैजापूर तालुक्यामध्ये कुणबी शोध मोहीम म्हणजे ज्यावेळेस कुणबी शोधायला सुरुवात झाली त्यावेळेस जे ठिकाणी जे तहसीलदार सुनीलजी सावंत असतील, सावंत साहेब असेल, त्यांनी या ठिकाणी जे अधिकारी या ठिकाणी आले होते त्यांच्यासोबत आम्ही नेहमी या ठिकाणी त्यांना स्वतः बसून आम्ही या कुणबी नोंदी शोधल्या. त्यानंतर या ठिकाणी कुणबी नोंदी भेटत नव्हत्या, त्यासाठी आम्ही विभागीय उपविभागीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर अनेकांना या ठिकाणी फोनद्वारे या ठिकाणी मार्गदर्शन केलं. तसेच या ठिकाणी अनेकांना कुणबी नोंदी शोधण्या कशा काढायच्या, वंशावळी कशा जुळवायच्या त्यासाठी देखील या ठिकाणी मदत केली. ते आपलं या ठिकाणी कर्तव्य होतं आणि त्यामुळे आज या वैजापूर तालुक्यामध्ये अनेक कुणबी नोंदी या ठिकाणी निघालेल्या आहे. सर्वात पहिली कुणबी नोंद जर या ठिकाणी कोणी जर काढून दिली असेल या वैजापूर तालुक्यामध्ये तर या ठिकाणी आमच्या आमच्या आणि आमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने आम्ही या ठिकाणी ती सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. आणि ह्या कुणबी नोंदी कशामुळे शोधल्या गेल्या का जरांगे पाटलांचं आंदोलन या ठिकाणी चालू होतं आणि जरांगे पाटलांमागं आमच्यासारखे या ठिकाणी त्यांना साथ देण्यासाठी आम्ही शेतकरी चळवळ असेल, हिंदुत्वाची चळवळ असेल, ती चळवळ थोडी बाजूला ठेवून फक्त कुणबी नोंदीची मराठ्यांची चळवळ त्या चळवळीला लक्ष केंद्रित केलं. मंत्र्याच्या गाड्या फोडल्या, त्यानंतर स्वतःच्या गाड्या पेटवल्या, या ठिकाणी आमदारांच्या घरापुढे उपोषणं केले, या ठिकाणी रस्ते अडवले, अनेक गुन्हे आमच्यावर दाखल झाले. आणि तेव्हा कुठं या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जरांगे पाटलांचे हात बळकट झाले आणि अशा आमच्या आमच्यासारखे अनेक क्रांतिकारक या ठिकाणी जरांगे पाटलामागे उभे राहिले खंबीरपणे. आणि त्यावेळेस या ठिकाणी सरकार हादरलं आणि त्यावेळेस या ठिकाणी या कुणबीला झपाट्यानं शोधण्यासाठी या ठिकाणी ही मोहीम चालू झाली आणि ते त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की यामध्ये या ठिकाणी अनेक तरुणांचं भलं झालं. अशीच संधी परत या ठिकाणी आल्याच्या नंतर, परत काही अडचणी आल्याच्या नंतर आम्ही सक्रिय आहोत आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही ते ते देखील काम या ठिकाणी झपाट्याने चालूच राहणार आहे असं या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो.